आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत इथं श्री बसवेश्वर महाराज पुतळा उभारणीच्या कार्याला गती. थोर महापुरुषांचे तत्व व विचार रोजच्या दैनंदिन जीवनात आत्मसात व्हायला हवेत, याकरता त्यांचे स्मरण म्हणून महापुरुषांचे पुतळे उभारण्यामागील हाच एक सार्थ उद्देश, माननीय श्री तुकाराम माळी यांचे मत. जत इथं गेली अनेक वर्ष श्री बसवेश्वर महाराज यांचा पुतळा उभा राहावा अशी लिंगायत समाजाची माफक अपेक्षा होती. त्या अपेक्षांची पूर्ती साक्षात पूर्णत्वाच्या मार्गावर असून कालच याबाबत सर्व त्या अटी शर्ती पूर्ण करून पुतळा उभारणीला मान्यता मिळाल्यानं पूर्ण जत शहरात बसवश्री वातावरण निर्माण झालं आहे. पण अशा महामानवांचे पुतळे उभे करून केवळ इथंपर्यंत न थांबता या महामानवांचे थोर आचार विचार व तत्व यांचा प्रत्येकानं आपल्या दैनंदिन जीवनात विचार आत्मसात करून समाजाला सुसंस्कृत बनवण्याचा मानस जोपासावा, असं मत बसव तत्वाचे प्रचारक तथा ज्येष्ठ व्याख्याते तुकाराम माळी सर यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना केलंय. पाहूया ते काय म्हणाले.
भारत देशामध्ये थोर समाज सुधारक होऊन गेले. त्यापैकी बुद्ध, बसवण्णा, फुले, शाहू, आंबेडकर यांचं फार मोठं कार्य आहे आणि ह्या महामानवांचे कार्य पुढं सातत्यानं स्मरणात यावं, कार्य पुढं सा सुरू राहावं यासाठी त्यांच्या प्रतिमा उभा करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्या दृष्टीनं जतमध्ये शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा अलीकडेच उभा करण्यात आला. त्याचप्रमाणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभा करण्यात आला आणि त्याचप्रमाणे गुरु विश्वगुरु बसवण्णा यांचं ही अश्वारूढ पुतळा उभा करण्याचं काम जवळजवळ पूर्णत्वाला आलेलं आहे. यासाठी कार्य करणाऱ्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. परंतु फक्त पुतळा उभा करून आपलं कार्य संपलं असं होऊ शकत नाही. तर ह्या महामानवांचे विचार अतिशय मोलाचे आहेत आणि आजची जर सामाजिक परिस्थिती पाहायला गेलं तर ह्या महामानवांचे विचार आत्मसात करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही सतत कार्य करत आलेलो आहोत. याला थोडं बहुत समाजाचं कार्य सहकार्य लाभलेलं आहे, परंतु म्हणावं तितकं सहकार्य लाभलेलं नाही. पुढच्या काळामध्ये या मानमानवांचे विचार लोकांनी आत्मसात करावे आणि समाजामध्ये आपली जी काही जीवनशैली आहे गुरु बसवण्णांची, ही अतिशय महत्त्वाची आहे. त्यांचं एक ध्येय आहे कायकेवे कैलास आणि दासो. कायकवे कैलास म्हणजे श्रम हेच देव आहे. इतर ठिकाणी तुम्ही वेळ घालवू नका आणि त्या श्रमातून जो काही थोडासा मोबदला मिळालेला आहे तो दासोह म्हणजे समाजासाठी खर्च करा, असं जे काही त्यांनी विचार दिलेले आहेत ते आत्मसात केले पाहिजेत. आणि त्याचप्रमाणे काल बिळूरचे स्वामी सुद्धा आले होते, त्यांचं अतिशय चांगलं प्रवचन झालं आणि त्यांनी सुद्धा हा संदेश दिलाय. त्यांनी हा शब्द वापरला की तो बायपास होऊ नये, म्हणजे पुतळा बाहेर राहू नये आणि माणसं वेगळ्या बाजूला, असं त्यांचं सांगण्याचा अर्थ होता की त्यांचे विचार आत्मसात केले पाहिजे. गुरु बसवण्णांचे वचनं आज सुद्धा आपल्या जीवनशैलीसाठी महत्त्वाची असून सर्वांनी त्यांचे विचार वचन आत्मसात करून आपली जीवनशैली आदर्श करावी अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करीत आहे.
सर, मला एक सांगा, अशा पद्धतीचे अनेक पुतळे जत जत शहरामध्ये उभे केलेले आहेत, पण हे असे पुतळे उभारणं हे प्रत्येक समाजासाठी ते त्यांचा आदर्श दैवत किंवा सर्वांनाच ते आदर्श म्हणून असे पुतळे उभा केलेले आहेत.
धन्यवाद.
त्यामुळं प्रेरणा मिळते, त्यांच्या विचारांची आपल्याला प्रेरणा मिळते, त्या मान त्या उद्दे त्या ह्याच्यातून आपण चालत असतो. पण या पुतळ्यांची देखभाल कशी करावी किंवा पुतळ्यांचं म्हणजे काय आता परिस्थिती तुम्ही पाहताय समाजामध्ये पुतळ्याचे विटंबना वगैरे, या संदर्भात तुम्हाला कशा पद्धतीनं सांगावं असं वाटतं लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून?
तर शक्यतो जतमधल्या कुठल्या पुतळ्याची शक्यतो विटंबना झालेली नाही, होत नाही.
नाही, पण काळजी काय घ्यावी, असे पुतळे निर्माण झालेले आहेत त्याची काळजी कशा पद्धतीने घ्यावी किंवा शासनानं त्याच्यावर काय किंवा सी सी टी व्ही म्हणा असे काय पर्याय व्यवस्था काय करावं अपेक्षित की जेणेकरून हो भविष्यात कुठले अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी?
तर सी सी टी व्हीची योजना केलीच पाहिजे. आणि त्याचप्रमाणे जतमध्ये जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्या अतिशय स्वच्छ आणि सुंदर उद्यान त्या ठिकाणी उभा केलेलं आहे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची सुद्धा चांगल्या प्रकारे देखभाल केली जाते. आणि त्याचप्रमाणे थोडंसं बसवण्णांच्या पुतळा आता जो काही छोटा आहे तिथं थोडं दुर्लक्ष झालेलं आहे, इतका मोठा समाज आहे. आता अस्वा रोड पुतळा उभा राहिल्यानंतर त्या प्रकारचं दुर्लक्ष होऊ नये अशा प्रकारची अपेक्षा आहे. सर्वांनीच थोडंसं महान अशा महापुरुषांचे, समाजसुधारकांचे जे विचार पण घेतले पाहिजेत आणि त्या पुतळ्याची सुद्धा सर्वांनी थोडीशी काळजी घ्यावी समाजानं, अशा प्रकारची अपेक्षा आहे. सर्वच काही शासन करू शकत नाही.
नाही, बरोबर.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.